नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन सेशनमध्ये. मित्रांनो बघा, आजच्या या सेशनमध्ये आपण संख्या आणि संख्येचे प्रकार या टॉपिकमधले उरलेले जे प्रश्न होते ते आपण पाहणार आहोत. मित्रांनो बघा, आज थोडासा तब्येत डाऊन असल्यामुळे आपण फारसे उदाहरण घेणार नाही, फक्त का मोजकेच उदाहरण पाहणार आहोत. तर चला सुरू करूया. बघा मित्रांनो, आजच्या सेशनमधलं पहिलं उदाहरण टाईप सहा. आपण मागं पाच टाईप बघितले होते, यावेळेस टाईप क्रमांक सहा, प्रश्न पहिला, पंधरा ते पंचावन्न पर्यंत किती विषम संख्या आहेत? काय विचारलेले आहे? पंधरा ते पंचावन्न या दरम्यान विषम संख्यांची संख्या किती आहे? बघा, करायचं काय अशा वेळेस अगदी सोपं पद्धत आहे, अगदी सोपी पद्धत आहे सोडवण्याची. दुसरी पद किती आहे? पंचावन्न. पंचावन्न आपण लिहून घेऊ, वजा पंधरा, किंवा आपण याला असं सुद्धा लिहिता येईल आपल्याला, पंचावन्न वजा पंधरा भागिले दोन. बघा किती आले, पाच वरून पाच गेले शून्य आणि पाच मधून एक गेले चार, चाळीस, चाळीस भागिले दोन. पुन्हा करा गणित बघा, बे एक बे, बे दुने चार आणि हे झिरो कट करून इथं वीस, वीस वीस उत्तर आलं मित्रांनो. ऑप्शनमध्ये आपलं चुकलेलं आहे बघा, वीस आलेलं उत्तर, त्याच्यामध्ये एक मिळवून द्या, कारण नैसर्गिक संख्येमध्ये एकचा फरक असतो, त्यामुळे आपण एक इथं अधिक करू. एकवीस या प्रश्नाचं उत्तर आहे, योग्य उत्तर आहे. बघा सोडवलं कसं समजलं का? पंधरा ते पंचावन्न पर्यंत किती विषम संख्या आहेत किंवा विषम संख्यांची संख्या किती आहे? अगदी सोपी पद्धत आहे. दुसरे पदवरून पहिले पद वजा करायची आणि दोन संख्येचा वजा केल्यामुळे आपण याला दोनदा भागून घेतले. बघा, पंचावन्न मधून पंधरा वजा केले चाळीस, चाळीस भागिले दोन, चाळीस भागिले दोन केल्यास वीस आपलं उत्तर येतो. आणि वीसमध्ये नैसर्गिक संख्यामध्ये एकचा फरक असल्यामुळे आपण इथं एक अधिक केले. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे एकवीस. बघा, समजलं नसेल तर दुसरं उदाहरण बघू आपण. दुसरं उदाहरण बघा या सेशनमधलं, पंचेचाळीस ते पंच्याण्णव पर्यंत किती विषम संख्या आहेत? पंचेचाळीस ते पंच्याण्णव दरम्यान विषम संख्यांची संख्या किती असा प्रश्न विचारलेला आहे. बघा, तर करायचं काय, सोडवायचं कसं याला, अगदी सोपी पद्धत सांगतो.
दुसरे पद किती आहे? पंच्याण्णव वजा पहिले पद किती आहे? पंचेचाळीस. पाच मधून पाच गेले शून्य, नऊ मधून चार गेले पन्नास. पन्नास आपण इथं लिहून घेऊ, भागिले दोन, कारण काय केले आपण दोन संख्यांचा दोन संख्यांची वजाबाकी. बघा सॉरी सॉरी हां बरोबर आहे, बे एक बे आणि बे दुने चार, हातचा आला एक आणि बे पंचे दहा, म्हणजे किती आलं पंचवीस. पंचवीस आलं. हे आपलं उत्तर आहे का? नाही. याच्यामध्ये आपण एक मिळवून घेऊ. का बरं मिळवू ते सांगायची गरज आहे का आता तुम्हाला? नाही. ठीक आहे, पंचवीस अधिक एक सव्वीस, सव्वीस या प्रश्नाचा योग्य उत्तर आहे. बघा प्रश्न लक्ष लक्षपूर्वक वाचत जा. पंचेचाळीस ते पंच्याण्णव पर्यंत किती विषम संख्या आहेत? सव्वीस. टाईप सात आणि टाईप क्रमांक सात मधलं पहिलं उदाहरण बघा, सेम आहे, फक्त मागच्या प्रश्नाला आपण विषम संख्यांची संख्या काढली होती, यावेळेस आपण समसंख्यांचं समसंख्यांचं संख्या काढू. बघा पंधरा ते पंचावन्न पर्यंत किती समसंख्या आहेत? तर करायचं काय बघा, सेम पद्धत आहे सोडवण्याची. पंचावन्न मायनस पंधरा किती आलं बघा, पाच मधून पाच गेले शून्य, पाच मधून चार, पाच मधून एक गेले चार, चाळीस आलं. चाळीस या संख्येला दोन न भागून घ्या, आपलं उत्तर येऊन जातो बघा वीस. यामध्ये एक मिळवण्याची गरज आहे का? नाही, ते फक्त विषम संख्यामध्ये मिळव मिळवायचं असतं. बघा समजलं का? पंधरा ते पंचावन्न पर्यंत किती समसंख्या आहेत? तर ते आहे वीस. आता सोडवा सोडवलं कसं किंवा सोडवायचं कसं? दुसरे पदवरून पहिले पद ही मायनस करायची आणि आलेल्या संख्येवर दोन न भागून घ्यायचे, कारण आपण दोन संख्यांचं काय केले, वजाबाकी केलेली आहे. त्यामुळे आलेली जी उत्तर आहे त्याच्यामध्ये दोन न भागून घ्या. बे एक बे, बे दुने चार, आणि हे कट करून इथं लिहून टाका वीस उत्तर आलं. बघा समजलं नसेल तर पुन्हा एक उदाहरण आहे, शेवटचं उदाहरण या टॉपिकमधलं. बघा मित्रांनो, या सेशनमधलं शेवटचं उदाहरण, काय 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 दिलेले आहेत प्रश्नामध्ये? तेवीस ते सत्याऐंशी पर्यंतच्या किती समसंख्या आहे? तेवीस ते सत्याऐंशी सत्याऐंशी पर्यंत किती समसंख्या आहेत? काढायचे कसं? सेम पद्धत, सेम टेक्निक, सूत्र वापरायचं नाही, फक्त शॉर्टकट पद्धतीनं कसं काढतात ते बघा. दुसरे पद किती आहे? सत्याऐंशी. सत्याऐंशी आपण लिहून टाकू. वजा दुसरे पहिले पद तेवीस. करा आता गणितीय क्रिया. सात मधून तीन गेले चार, आठ मधून दोन गेले सहा, किती आले? चौसष्ट. चौसष्ट आपण इथं लिहून घेऊ. आणि दोन संख्यांचा दोन संख्यांची वेजी वजाबाकी केलेला आपण, त्यामुळे याला दोन भागून घेऊ. बघा, बे एक बे, बे त्रिक सहा आणि बे दुने चार, किती आलं? बत्तीस. बत्तीस या प्रश्नाचं उत्तर आहे. अगदी सोपं अगदी सोपं ट्रिक्स आहे मित्रांनो, अगदी अगदी सोपी पद्धत आहे सोडवण्याची. मित्रांनो बघा, थोडंसं तब्येत माझी डाऊन असल्यामुळे आज आपण इथंच थांबतो आहे. तुम्हाला हे समजलं नसेल तर तुम्ही मला कमेंट करा. ही टॉपिक आपण पुन्हा एकदा घेऊ.